परिषद परिषदेवरती बार्शी नगरपर्यंतची कार्ड एक का अँब्युलन्स आहे ते ॲम्ब्युलन्सचे पूर्वीचे दर थोडेसे जास्तीचे होती त्यामुळं रुग्णा लोकांचा रुग्णांचा प्रतिसाद थोडा कमी होता परंतु आपण निर्णय घेऊन पूर्वीचे जे तीस रुपयाचे रेट होते ते पंचवीस रुपयावर आणले आणि पंचवीस रुपयावरचे रेट आता आपण पर किलोमीटर वीस रुपयापर्यंत खाली आण त्याचबरोबर जे नगरपालिकेचे कर्मचारी आहेत हे कॉन्ट्रॅक्टर असू द्या किंवा नगरपालिकेचे परमनंट कर्मचारी असू या सगळ्यांसाठी आपली कर्ड्या ॲम्ब्युलन्स ही फ्री ऑफ कॉस्ट आहे मोफत आहे त्याचबरोबर आपल्या नगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत त्यांचे जे कुटुंबीय आहे त्या कुटुंबियांकरता पर किलोमीटर रेट हा पंधरा रुपये आकारण्यात आलेला आहे त्यामुळं बार्शेकरांना एक नंबर आव्हान आहे की ही अतिशय सुसज्ज असणारी बार्शी नगरपालिकेची कार्डियक ॲम्बुलन्स आहे त्या ॲम्ब्युलन्सचा गरजेसाठी नक्कीच वापर करावा सर्व डॉक्टर्स त्यांना आपण विनंती आहे की आमची कार्डियक ॲम्ब्युलन्स ही अद्ययावत आहे आपल्याकडनं रेफर झाल्यानंतर नक्कीच रुग्णांना त्याचा जा जास्तीत जास्त जा जा फायदा होऊ शकेल आता ह्या कार्डॅक ॲम्ब्युलन्सबरोबरच दुसरा एक महत्त्वाचा विषय आपल्या माध्यमातून मी समजतं आपले वार्षिक नागरिक होते बघिणी नाही त्यांना एक आवाहन आहे की नगरपालिकेचं प्रधानमंत्री आवास योजनेचं पहिलं आपलं एकशे चौ एकवीसशे चौदा घरं जवळपास पंच्याण्णव टक्के कंप्लीट झालेली आहे पाच टक्के घरं ही अंडर कन्स्ट्रक्शन आहेत त्यांचेही घरं कंप्लीट झाल्यानंतर त्या पाच टक्के सहा टक्के लोकांचे सुद्धा हप्ते जे शेवटचे राहिलेले ते पण त्यांना नगरपालिकेकडून वितरित करण्यात येत आहे आता प्रधानमंत्री आवास योजना टू पॉईंट याच्यामध्ये आत्तापर्यंत गेल्या तीन महिन्यामध्ये सर्वे करून नगरपालिकेला एकशे चोवीस घरांचा एक डी पी आर आणि चौतीस घरांचा दुसरा डी पी आर असे दोन डी पी आर बन्य शासनाकडे आपण सबमिट केलेली आहे एक नम्र आवाहन आहे ज्यांना खरं स्वतःचं घर नाही आहे पक्कं घर नाही आहे आणि जागा मात्र स्वतःची आहे अशा सर्व नागरिकांना नम्र हवाना एक चांगली संधी आहे आपल्याला स्वतःचं आपलं स्वप्नातलं घर साकार करण्यासाठी आपले सगळे डॉक्युमेंट्स रेडी ठेवा नगरपालिकेला ॲप्रोच व्हा नगरपालिकेचे नंबर पण त्यासाठी आपण डिस्प्ले केलेले आहे नगरपालिकेचे तीन इंजिनियर या कामे आपण त्याच्यावरती या कामासाठी आपण आयोजन नेमलेले आहे तर ज्यांना स्वतःचं घर नाही नगरपालिका हद्दीमधल्या नागरिकांसाठी स्वतःचं घर नाही आणि जागा मात्र स्वतःची आहे त्यांना ही एक चांगली संधी उपलब्ध आहे दोन डी पी आर गेलेले आहेत आता शेवटचा डी पी आर अजून एक पाठवायचा आहे त्यामुळे आपलं आपण जर कोण पुढे आलात काही एका दुसरा कागद कमी असेल तर ते कम्प्लायन्स करण्यासाठी आपण त्याला परत ग्रेस पिरियड देऊ परंतु तुम्ही लाभार्थी म्हणून आपल्याकडे आलात ॲप्रोच झालात तर आपला डी पी आरमध्ये समावेश होऊ शकतो आणि आपल्याला नगरपालिकाच्या माध्यमातून शासनाचं जे केंद्र आणि राज्य शासनाचं अडीच लाख रुपयाचं अनुदान आहे ते आपल्यापर्यंत आम्हाला पोचवायला सोपस्कर होऊन जाईल थँक्यू